अगं माझा कृष्ण कोणाचीच खोडी करत नाही.
अगं तुझा कानाला खोड्या करतो.
कुठे का ना
एका बाया टंगडे लांबून बसला यो. त्यान त्यानं वर टंगडे का म्हणजे मुळे दे काय रे.
ते काय असं एक टंगडं वरून एक टंगडं खाली. हा तुझा कृष्ण आहे,
हा लय खटाळ बाई तुझा काना.
याची राधिका कुठे आहे?
राधिका पाहू राहिलं पण त्याची कुठं अजून रेंजच बसा ना.
अगं लहान आहे अजून.
अगं लई लय बॅक कर तुझा बाई.
अगं हा माझा कृष्ण कोणाची खोडी करत नाही.
अगं लय खोड्या करतो बाई.
कोणाची खोडी केली?
तुला माहिती नाही बाई मी किती भोळी गवळणी.
तू किती साधी भोळी गवळी.
मी तर कधी गावातून कधी रोडना चालले,
तू जर कधी गावामधून कधी रोडना चालली
मी कधी खाली पाहून चालत आहे का?
लोकांच्या थोबड नाही चालत का?
आणि बाई ते तर जाऊन दे, मला कधी बसाय ठरलं
हा तुला जर कधी बसायचं ठरलं
मी असं कधी बायांमध्ये बसत नाही, गडी माणसं जाऊन बसती बाई.
मग बायांमध्ये बसल्यावर काय होत?
बायांमध्ये बायां विचार बायांमध्ये गेलं बायांमध्ये लय घर फोडते धंदे वाट्यात.
काय होत? घर फोडायचे धंदे कस काय?
हा तुई न नाशी तो आदिरा तसा तो भाया असा तुई जावत तशी.
अशी तसा असा. बायांचं काम लय अवघड राहतं. बाया माणसामध्ये
घर फोडते धंदे वाट्यात.
गडी माणसामध्ये
गडी माणसं बाई राजकारण कळत.
इंदिरा गांधी मिली गोळ्या खाऊन खाय पोंगा कर पोंगा.
मी मरत ते पोंगे खाऊन. कालची गंमत काय सांगू आमची ते नाही का ग?
ते कोण ग?
अगं ते
ते कोण? हा तो चुलता असन.
काय येडी बोंगडी म्हैस तंगडी ग चुलता ते म्हणत असं बाय कोणाला म्हणते ते सांगा हिला.
काय झालं मला नाही कळत. मग
अगं ते म्हणजे पिंट्याचे पंपा.
यो बाय तो लग्न व्हायला का?
मग का मला इथं गावात सांड सोडेल का?
मग तुला नवरा पण आहे का?
मग का मला गावात सोडेल की इथं देवाला गेलो तर रात्री चालत ती.
तू तर म्हणे काल परवा गेला म्हणून. मग कुठे तो नवरा?
तुला दाखवू का?
दाखव ना.
ते का बाय पुढं बसलं, मांडीवर उपरणं ठेवलंय, तोंडाला हात लावलाय.
तो नवरा आहे
हा ना बाय लागलं डोळे सोडायला.
सक्का?
मग काय सावतर आहे का?
तो नवरा आहे असं ना.
हा
त्यांचं वय काय तुझं वय काय? कुशाल म्हणते नवरा आहे.
अलीकडे बाई वायवर जाऊ नको.
काय ग
मला अलीकडे नवराच ठिकाणा ठिकाणा.
तुला नवरा कस काय गेला?
आमुशाला केला पुनावला गेला, पुनावला केला पुनावला केला का आमुशाला गेला.
आता एकावर आहे.
आता फक्त बारा एक वाजेपर्यंत.
अगं आपण आपल्या घरी ते इथं.
मग मी तेच म्हणले ना बाई, ते कनी बाई सकाळीच उठलं सकाळीच उठलं मला म्हणे उठ.
हा सक तुला म्हणे उठ.
बाय म्हणलं काय काय झालं का नाही केकी नवऱ्याला.
तुला वाटलं नवऱ्याला काय झालं काय की?
ते उठलं मला म्हणतं पाळी आली.
बाय माणूस आहे किती
अगं नाही ते कारखान्यात कामाला जातं ना ग,
त्याला रात्र पाळी दिवस पाळी ड्युटी म्हणावा.
मी त्याला पाळी म्हणत असते.
अगं ड्युटी म्हणायचं ए भाऊ ए दादा पुढे येऊ.
ते उठलं मला म्हणे डब्बा करून दे म्हणे जेवणाचा.
कशाचा? जेवणाचा डबा मागितला.
म्हणलं लाडाचा नवरा कामा गेला म्हणे जेवणाचा डबा.
जेवणाचा डब्बा.
बाई मी गाई गाई उठले डबा करायचा म्हणून लवकर उठले बाई.
काय गडबडीत उठली? हा उठले असं तुला काळजी उठली असं घाई गडबडीमध्ये उठली.
मग टपक्यान उठले मी. चार वाजता उठले, तीन वाजता गॅस पेटावला.
चार वाजता उठली तू. घड्याळ चालू आहे का हे?
मग
ते काटे अशा सुईचे फिरत गुरुपटे फिरत नेमकं.
मला काय माहिती मग.
अगं तीनला उठून चारला गॅस पेटवला असेल का चारला बसून उठून तीनला पेटवला?
हा तेच बाई आंघोळ केली, माया नाही ध्यानात राहत ग.
हा
आंघोळ केली बस चंपात्या लाटायला चंपात्या.
चपात्या म्हणावा. लय शिकेले काय तू?
मग मी लई शिकेले बाई.
दहावी शिकेल असेल, बारावी, मग ग्रॅज्युएट झाली असेल.
नाही ग पळ नाही ना, मी डी एड झालेली ना.
मग किती शिकेल तू? डीएड डी खोडल्यावर मग आखी येडीचे बा.
हा पुढं येडच. मग आंघोळ केली बस चंपात्या लाटायला.
हा
तुझ्या कानानं सुंदर बासरी वाजवली.
वाजवली.
काय काय करावं ते मला सुधरा ना.
हा
एक चपाती लाटून त्यावर टाकली, दुसरी चपाती त्यावर टाकली, तिसरी चपाती त्यावर टाकायची ना, नुसत्या त्यावर जाऊन बसले बाया.
टाकली, टाकली, हा तू भाजली नाही का?
नाही ना बाया, ते आले तिकून मग पिंटेची दांडी.
ते कोण? पिंट्याची दांडी का बकराची दांडी?
मग बाई ते आ ते आलं म्हणे काय करू राहिली रे?
काय करू राहिली?
मला बाया थांबा थोडे शकते.
अय हेडुंबा, गॅसवर कोणी शकत असतं का?
मला काय माहिती मग.
तो नवऱ्याचं नाव घे बरं.
नको बाय, ते नुसतं डोळ्यात नाकाला हात लावला आणि ते पाहू राहिले इकडे, ते तिकडं पहा तिकडं काढून पाहता काय मग?
तुला लाजत असन ती.
हा ना बाया, नाव काय तुमचं वालं?
घे घे नाव घे. तुला नाव माहित नाही का?
नाही ना बाया, नाव काय?
घे घे.
हा कोणचं ते ये उपरणं.
हे नारंगी उपरणावाले बरं का, कोणाचं नाव सांगता तुम्ही?
हा
बोगस कोणाचं नाव घ्यायला लावता तिला?
ते इमानतळ कमगा देऊ तुम्हाला भांग पाडायला. आता आताशी टंगडे लांबवले बाय, मांडी घातली आता.
घे चांगलं नाव घे
नाव काय त्यांचं?
बरं. घे, तुला काय करायचं कोणाचं घे घे.
बर घेऊ का?
हा सोन्याची सपली मताना गुंपली.
सोने सुपली माताने गुपली, सोने सुपली माताने गुपली, संदीपच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
हा एवढं खारट नाव घेत असतं का म्हणजे काळी कुत्री मुतली? दुसरं काही सांग ना एखादं.
चांगलं घेऊ का?
हा
सचिनच्या बॅटवर बॉल टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर बॉल टाकते वाकून, संदीपचं नाव घेते चार गडी राखून.
वाकून वाकून. आता हे काय चार गडी राखून?
एक जण बॉलिंग टाकलं, एक जण कॅच धरायला.
तुला काही क्रिकेट चालू करायचंय का?
करायचंय चालू, बंदच आहे.
बंद कर बावळट.
तेव्हा बाई तुझा कानाला खोड्या करतो, त्याला काहीतरी समजून सांग.
असं ना.
हा.
हॅलो हॅलो, म्हणून ऐका छोटीशी गवळण.